नमस्कार श्रोते हो, लाडक्या बहिणीची पाचवी बोटे तुपात हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी ज्येष्ठ मंत्र्यांशी सल्लामसलत करून महिला सक्षमीकरण या योजनेची व्याप्ती वाढवली आहे. कारण आज घडीला राज्यात तीन कोटी एकोणपन्नास लाख कुटुंबाकडे घरगुती गॅस सिलेंडर जोडणी आहे. वित्त मंत्रालयाच्या मंजुरीनंतर काल दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी असे सांगितले की चालू आर्थिक वर्षात महिला सक्षमीकरण आणि रोजना लाभवण्यासाठी, महिलांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तसेच त्यांचा सन्मान व स्वाभिमान वाढवण्यासाठी शासनातर्फे व्यापक कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. त्यासाठी दोन हजार चोवीस पंचवीस या अतिरिक्त अर्थसंकल्पात राज्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतर या योजनेची घोषणा करण्यात आली आहे. सर्व महाराष्ट्र राज्यातील माझ्या माता भगिनी यांना मी असे जाहीर आवाहन करतो, ज्या ज्या महिला पात्र आहेत त्यांनी आपले अर्ज भरून ताबडतोब एकतीस ऑगस्टपूर्वी दाखल करून या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. काही प्रसारमाध्यमे ही वित्त आयोगाच्या या योजनेबाबत विरोधी प्रकारच्या बातम्या प्रसारित करत आहेत. राजकीय हेतूने वस्तुस्थितीशी विसंगत अशा बातम्या माहिती जनतेमध्ये संभ्रम निर्माण करीत आहेत. तरी कृपया विरोधकांनी हे काम थांबवावे अशी त्यांना विनंती करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत ज्या ज्या महिला पात्र ठरतील त्या सर्व महिलांना चालू आर्थिक वर्षात म्हणजेच दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी एकूण एका राशन कार्डवर एका महिलेला तीन सिलेंडर असे मोफत मिळणार आहेत आणि पंधराशे रुपये मानधन दरमहा आणि गॅस सिलेंडर तीन वर्षभरात माता भगिनींना हे मिळून जाणार आहेत. तरी राज्य सरकारने हा निर्णय जाहीर केल्यामुळे संपूर्ण जनतेमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. तरी हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओची योजनेची माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.